AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
भारतीय चलनातील पाचशे रुपयांच्या नकली नोटा चलनात आणण्यापूर्वीच पोलिसांच्या हाती लागल्यात. भुसावळ रेल्वे स्थानकावर दोन संशयित व्यक्तींची रेल्वे पोलिसांनी तपासणी घेतली असता त्यांच्याकडून एक कोटी रुपयांच्या नकली नोटा मिळून आलेल्या आहेत. दोन संशयित व्यक्तींमधून एक फरार झाला असून एक पोलिसांच्या ताब्यात आहे. या प्रकरणी अधिक कारवाई सुरू आहे. मलकापूर येथून भुसावळकडे येणारे दोन संशयित भुसावळ रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर रेल्वे पोलिसांना संशय आल्यामुळे पोलिसांनी तपासणी केली. दरम्यान या संशयितांच्या बॅगेमध्ये सुमारे एक कोटी रुपयांच्या जवळपास नकली नोटा आढळल्यात. पोलिसांना संशय येताच एक संशयित फरार तर दुसऱ्या संशयिताला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पाचशे रुपयांच्या नोटांच्या बंडलमध्ये वरच्या बाजूला एक नोट असली तर बाकी बंडलमध्ये चिल्ड्रन बँक लिहिलेल्या नकली नोटा असल्याची माहिती रेल्वे पोलिसांच्या सूत्रांनी दिली आहे. पोलिसांना संशय येताच एक संशयित फरार झालाय तर दरम्यान दुसऱ्या संशयिताला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संशयिताची रेल्वे सुरक्षा बल आणि लोहमार्ग पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते.